हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बेबीसाठी एकदम इन्स्टंट असा रेडी होणारा आणि फक्त एका साहित्यापासून बाळाला खूप सारं प्रोटीन आणि बाळाला वजन वाढण्यासाठी मदत करणार, बाळाचे बोन जे आहेत ते स्ट्रॉंग होणार असा हा हेल्थी ब्रेकफास्ट बनवलेला आहे. आणि अगदी पाच मिनिटापेक्षाही कमी वेळ लागतो आणि याच्यामुळे तुमच्या बाळाचं वजन पटापट वाढेल. तुमचं बाळ अगदी पाच दिवसामध्ये तुम्हाला फरक दिसेल, बाळाचं वेट वाढलेलं दिसेल फक्त एका इन्ग्रेडियंट्सपासनं. आणि कोणता आहे तो इन्ग्रेडियंट्स, चला तर मग बघू, बघायचं आहे ना, तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल किती फास्ट होतो हा व्हिडिओ रेसिपी. तर सर्वप्रथम इकडे तुम्ही बघू शकता, मी एक वाटीभर जो आपला पांढरा वाटाणा होता तो भिजत घातला होता रात्री आणि ते भिजून अशा प्रकारे त्याला व्यवस्थितरित्या फुगलेले आहेत. रात्रभर भिजून नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे छोटी वाटी भरून. आता इकडे मी कुकर गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तर कुकरमध्ये मी अर्धा ग्लासच्या वर थोडं पाणी टाकून घेतेय. अशा प्रकारे पाणीसुद्धा मी याच्यात ॲड केलं आहे. तर त्याच्यानंतर थोडीशी चिमूटभर हळद मी याच्यामध्ये टाकतेय. हळद अँटी इन्फ्लामेटरी असते तर आवर्जून टाकावी. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठसुद्धा मी याच्यामध्ये ॲड करते. अशा प्रकारे आपल्याला तेल किंवा तूपसुद्धा काहीच वापरायचं नाहीये. आता आपला जो वाटाणा होता तो वाटाणा मी याच्यामध्ये टाकून घेते. त्याच्यामध्ये पाण्यामध्ये पूर्ण बुडालं गेलं पाहिजे वाटाणे आणि थोडंसं पाणी वरती राहिलं पाहिजे. आता मीडियम फ्लेमला तीन ते चार शिट्ट्या याच्या करून घेतलेल्या आहे मी एकदम सॉफ्ट. आणि कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं जे वाटाणे आहेत ते शिजून निघलेले आहे. आता याला मॅश करून घ्यायचं व्यवस्थित, चमच्याने किंवा रईने आपण याला मॅश करू शकतो. आणि रेडी झालाय आपला बेबीसाठी वाटाण्याचं सूप किंवा वाटाण्याची ग्रेव्ही, जी बेबी एकदम आवडीने खाईल आणि बेबीचं वट वेट पटापट वाढेल अशी ही एकदम सोपी अगदी एका साहित्यामध्ये होणारी रेसिपी आणि बेबी एकदम आवडीने खाईल अशी ही रेसिपी आहे. तर तक्षची जी ब्रेकफास्टची डिश आहे मी ती रेडी केली आहे. त्याच्यामध्ये थोडेसे मी ॲपलचे स्लाइस टाकलेले आहेत. तर तक्षकडे मी घेऊन जात आहे. तक्षला ब्रेकफास्ट मी साडेनऊला देत असते, तर साडेनऊ वाजलेले आहेत आता. तर तक्ष रेडीच असतो खाण्यासाठी. तक्ष तक्षला भूक लागलेली असते या वेळेला, तर तक्ष आवडीने भरपूर असं ब्रेकफास्ट पोट भरून करत असतो. आणि बघू शकता तक्ष किती हॅप्पी आहे. अशा प्रकारे स्मूथ असे शिजले. आणि बेबी जर जास्त सो छोटं असेल आणि त्याला सवय नसेल चावायची, आता तक्षला समोरचे थोडे दात आलेले आहेत, तर मी त्याला थोडंफार असं चावण्यासाठी किंवा तो हे करू शकतो, चिव करू शकतो. अशा प्रकारे मी त्याला देत असते थोडंफार, एकदम प्युरी देत नाही आता, कारण एक वर्षाच्या आतील बेबीसाठी आपण बनवू शकतो मिक्सरच्या जारला लावून एकदम याची बा बारीक अशी प्युरी किंवा सॉफ्ट अशी प्युरी. पण आता तक्ष तरी पंधरा महिन्याचा आहे, तर मी याला अशा प्रकारे देऊ शकते. म्हणून मी याला थोडंसं रईने घोटून घेतलेलं आहे. जास्त पण काही प्युरी वगैरे बनवत बसलेली नाही, कारण याला हळूहळू सवय लागतीये. तर अशा प्रकारे आजचा जो रेसिपी होती मी ती शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास ना लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि Myself Taksh चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.